नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाश मित्रांनो, पाच क्विंटलची किमान दर होता तीन हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार पाचशे रुपये व सर्व सर्व दर पण होता तीन हजार पाचशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाश मित्रांनो, चारशे त्र्याऐंशी क्विंटलची किमान दर होता दोन हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार आठशे रुपये व सर्व सर्व दर होता दोन हजार नऊशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, चांदवड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाश मित्रांनो, बत्तीसशे क्विंटलची किमान दर होता अकराशे रुपये, कमाल दर होता चार हजार एकवीस रुपये व सर्व सर्व होता तीन हजार आठशे रुपये. पुढली बाजार समिती मित्रांनो, बारामती येथे लाल कांद्याच्या अवकाश मित्रांनो, चारशे साठ क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता चार हजार चारशे रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार चारशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अकोला येथे कांद्याच्या अवकाश मित्रांनो, ती दोनशे पंचोपन्न क्विंटलची तर किमान दर होता तीन हजार रुपये, कमाल दर होता चार हजार पाचशे रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार आठशे रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.